आणि ज्या ज्या वेळेला असं वेळ येते की चांगला लोकप्रतिनिधी या तालुक्याला पाहिजे, त्या त्यावेळेला माझं नाव पुढे येतं. परंतु नेते मंडळींची गाडी तिथंच थांबते की शरद का पैसा कमी आहे किंवा शरद का मनी मसल पॉवर नाही आहे. आणि या चर्चेमधून त्या ठिकाणी बऱ्याच वेळेला नेत्यांची इच्छा असूनही ते मला संधी देऊ शकेल नाही. माझी इच्छा असूनही मी बऱ्याच वेळा थांबलो. म्हणजे आम्ही इतकं बारकाईनं काम केलं होतं, जर महेशदादा लांडगे आमचे उमेदवार असते, आम्ही मागणी केली होती त्यांच्यासाठी. आणि भारतीय जनता पक्षाने जे अगदी गावागावात नेटवर्क उभं केलं होतं, प्रचंड काम आम्ही केलं होतं, केंद्राच्या योजना पोचवल्या होत्या, तर 100% महेशदादा लांडगे देखील इथले खासदार झाले असते. एवढं काम भारतीय जनता पक्षाने करून ठेवलं होतं. जर माझ्या माणसांनी मला शून्यातून मोठं केलं, माझ्याकडे मोटरसायकल पण नव्हती ज्या काळामध्ये, त्या काळात लोकांनी मला बलाढ्य शक्तीच्या विरोधात निवडून दिलं. वयाच्या 26 वर्षी मला झेडपीत पाठवलं, मला कुठली पार्श्वभूमी नव्हती. त्या मतदारसंघाचं मी काम करायलाच पाहिजे ना. आणि माझ्यावर टीका काय झाली आहे राष्ट्रवादीत असताना पण आता पण, की मतदारसंघात खूप काम नेतो, म्हणजे जास्त काम करतो, ही माझ्यावर टीका आहे. माझी ती जमेची बाजू आहे, त्या टीकेचं मी स्वागतच करतो आणि केलंच काम. प्रचंड मी पैसे माझ्या गटात नेले आणि मी ते नेणार माझ्या लोकांसाठी. काही लोक त्याच्यावर माझ्याबद्दल टीका करतात, ठीक आहे, त्याला टीकेला उत्तर आता या निवडणुकीत आम्ही देऊ की आम्ही गेल्या 25 वर्षात किती पेरलेलं आहे, किती काम केलेलं आहे, किती लोकांची मनं जिंकलेली आहे. माझं प्रशासकीय कौशल्य असेल, माझा प्रशासन उत्तम संबंध असेल, गावागावात काम केलेलं असेल, तर ह्या सगळ्या कामाचं फलश्रुती मिळणार आहे. आणि त्यामुळे या निवडणुकीत लोकांना पाहायला मिळेल की मी या तालुक्यामध्ये 25 वर्षात काय काम केलंय.
लोकसभा निवडणुकीचं मतदान झालं आणि निकालाला काही दिवसांचा अवधी शिल्लक असताना Khed Alandi विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभेचं वारं वाहू लागलं. इच्छुकांना विधानसभेचे किंवा आमदारकी लढवण्याचे वेध लागले आहेत. यातच आता 2 दिवसामध्ये 27 मे रोजी Sharad Butte Patil यांचा वाढदिवस आहे, त्यानंतर अन्य नेत्यांचे वाढदिवस आहेत. मग अचानक भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष Sharad Butte Patil यांनी विधानसभा लढवण्याचा का निर्णय घेतला? कारण महायुतीचा घटक पक्ष असतानाही आणि महायुती एक असताना अचानक भाजपचे जिल्हाध्यक्ष विधानसभा लढवतात. या संदर्भात आपल्याशी बातचीत करतायत, आपल्या सोबत आहेत Sharad Butte Patil, त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. भाऊ नमस्कार.
नमस्ते,
प्रथमतः तुमचा 27 मे रोजी वाढदिवस आहे, Khed Times कडून तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
तुमचे फ्लेक्स लागलेत तालुक्यात बहुतेक चौकामध्ये भावी आमदार म्हणून, हे कार्यकर्त्यांनी लावले स्वतःहून का तुमचा काही अजेंडा ठरलाय, काही प्लॅन आहे?
<clears throat> नाही, 27 मे हा माझा जन्मदिवस माझे आहे. वाढदिवस गेले अनेक वर्ष मी सार्वजनिक जीवनामध्ये जवळजवळ 25 वर्ष आहे आणि 25 वर्षापासून माझा वाढदिवस माझे कार्यकर्ते हे त्या त्या पातळीवरती लोकांच्या हिताचा उपक्रम घेऊन राबवत असतात आणि दरवर्षी आम्ही काही ना काही लोकांच्या गरजेचे उपक्रम राबवतो.
यावर्षी देखील वाढदिवसाचं नियोजन करावं म्हणून कार्यकर्त्यांनी ज्यावेळी बैठक घेतली आणि बैठकीला मला बोलवलं, त्यावेळी मी त्यांना सांगितलं की तुमच्या पातळीवर तुम्ही नियोजन करा, पण जर काही कार्यक्रमच करायचा असेल तर आपण थोडा वेगळा कार्यक्रम करूया वारकरी संप्रदायाला, कारण जून महिन्यामध्ये दिंड्या पंढरपूरच्या दिशेने जाणार आहेत, माऊली आणि तुकोबांची दिंडी जाणार आहे, त्यावेळी आपण वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने काही कार्यक्रम करूया. कारण मी 15-20 वर्षापूर्वी देखील माझ्या वाढदिवसाला त्यावेळी हरिभक्तपरायण पृथ्वीराज महाराज जाधवांचं कीर्तन ठेवलं होतं आणि वारकऱ्यांचे सन्मान केले होते. वारकरी संप्रदायाचे कार्यक्रम मी दरवर्षी करत असतो, कारण त्या संप्रदायाबद्दल मला प्रचंड आदर आहे. किंबहुना लोकशिक्षणाचं काम, प्रबोधनाचं काम, लोकांना दिशा देण्याचं काम वारकरी संप्रदाय करतो, कीर्तन प्रवचन करतात. आणि म्हणून हा कार्यक्रम मी कार्यकर्त्यांना सुचवला. त्यावेळी कार्यकर्ते मला म्हटले की भाऊ, विधानसभा निवडणूक पुढे आहे, आपली काय भूमिका राहील? आमची इच्छा आहे की तुम्ही विधानसभा लढलं पाहिजे. कारण आता आपण जर बघितलं तर आत्ताचे विद्यमान आमदार जे आहेत दिलीपअण्णा मोहिते पाटील, तर ते तसे मला राजकारण माझ्यापेक्षा सिनियर आहेत, पण बाकी जेवढे कोणी इच्छुक आहेत ते सगळे मला राजकारणामध्ये ज्युनियर आहेत. म्हणजे कोणी एक टर्म जिल्हा परिषद केले, कोणी अन्य संस्थांमध्ये केले. मी तब्बल 3 टर्म जिल्हा परिषदेमध्ये निवडून जातोय वाढत्या मताधिक्याने. एक निवडणूक बिनविरोध करून दाखवली. 20 वर्षाचा माझा प्रशासनाचा अनुभव आहे, प्रचंड काम मी केलेलं आहे. ग्रामीण विकासाचं मॉडेल म्हणून माझ्या कामाकडं पूर्ण राज्यभर पाहिलं जातं. आणि मग मला कार्यकर्ते म्हटले, तुम्ही दरवेळी मागं का राहता, तुम्ही का इच्छुक राहत नाही, तुम्ही का प्रयत्न करत नाही, तुम्ही दरवेळी जर असं मागं राहायला लागला तर मग आम्ही कार्यकर्त्यांनी कुणाकडे बघून काम करायचं? तर शेवटी महत्वाकांक्षा असली पाहिजे. तेव्हा कार्यकर्त्यांनी खूप आग्रह केला आणि कार्यकर्त्यांनी त्यांच्या पातळीवरती बॅनर लावून विधानसभेला इच्छुक म्हणून किंवा तशा प्रकारचं एक वातावरण करायचा प्रयत्न केलेला आहे. कार्यकर्त्यांच्या मनातल्या त्या भावना आहेत, परंतु मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष आहे आणि जिल्हाध्यक्ष असल्यामुळं पक्षाची भूमिका हीच माझी भूमिका राहणार आहे. त्यामुळं महायुती जर झाली आणि ती जागा जर महायुतीतल्या इतर घटक पक्षाला गेली तर मग मला काही उमेदवारी लढता येणार नाही. परंतु महायुतीचे सगळे पक्ष जर उद्या वेगळे लढले तर मग मात्र त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असला पाहिजे, ही साधारणतः पक्षाची भूमिका राहील. आणि भारतीय जनता पक्ष ही सगळ्या निवडणुकांची कायम तयारी करतो, तो तयारीमध्ये असतो, वाट पाहत नाही की उद्या युती होईल की नाही, होईल का नाही, कोण उमेदवार असेल. तर आपली पक्षाची तयारी असली पाहिजे. तशीच आमची लोकसभेला पण होती. म्हणजे आम्ही इतकं बारकाईनं काम केलं होतं. जर महेशदादा लांडगे आमचे उमेदवार असते, आम्ही मागणी केली होती त्यांच्यासाठी, आणि भारतीय जनता पक्षाने जे अगदी गावागावात नेटवर्क उभं केलं होतं, प्रचंड काम आम्ही केलं होतं, केंद्राच्या योजना पोचवल्या होत्या, तर 100% महेशदादा लांडगे देखील इथले खासदार झाले असते. एवढं काम भारतीय जनता पक्षाने करून ठेवलं होतं. तसंच आम्ही आता विधानसभेची तयारी करणार आहोत. विधानसभेची तयारी आम्हाला 100% करायची आहे की आपल्यालाच लढायचं या वृत्तीने आम्ही काम करतो आहे. आणि त्यामुळं मी माझ्या पद्धतीने विकास कामांच्या माध्यमातून जनसंपर्क आणि लोकांचे प्रश्न सोडवायला माझं प्राधान्य आहे. लग्न, यात्रा, जत्रा हे कायमचंच असतं, पण त्याच्यावरती फक्त राजकारण करत राहिलो तर लोकांना आम्ही न्याय देणार नाही, लोकांचं डेव्हलपमेंट, लोकांची प्रगती नाही होणार. आणि म्हणून लोकसंपर्क ठीक आहे, पण लोकांचं काम करायला पाहिजे, तुमच्याकडे काहीतरी व्हिजन पाहिजे, तालुका पुढं कसं जाईल. आणि म्हणून मी माझ्या पातळीवरती विकासाच्या माध्यमातून माझी तयारी कायम सुरू असते. पण आता कार्यकर्त्यांची भूमिका आहे की आम्ही कार्यकर्ते म्हणून काही तयारी करतो, जर आपल्याला लढण्याची संधी मिळाली आणि ती मिळेल अशी आशा वाटते तर त्यावेळेला आपण अचानक उभं राहायला नको.
कारण दुर्दैवानं माझ्याबद्दल घटना घडली की
2014चा पण इलेक्शन लढवली होती.
ते असंच झालं. मी 2014ला कुठलीही तयारी निवडणुकीची केली नव्हती. मी त्यावेळेला पदवीधर विधान परिषदेची तयारी करत होतो. तब्बल 2 वर्ष मी पुणे शहरात राहिलो. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर 5 जिल्ह्यामध्ये मी पदवीधर नोंदणीचं काम केलं. त्यावेळेला मी राष्ट्रवादी Congress मध्ये होतो. अजितदादा पवारांनी मला त्या टायमाला सपोर्ट केला. खूप प्रचंड मी नोंदणी केली. बँका, शिक्षण संस्था, पतसंस्था, कारखाने, जिथं जिथं त्या ठिकाणी पदवीधर आहेत ते प्रचंड मी काम केलं होतं आणि ते 100% निवडणूक मी जिंकणार होतो. दुर्दैवानं ऐन वेळेला त्या ठिकाणी शरद पवार साहेबांनी श्रीनिवास पाटलांच्या मुलाला सारंग पाटलाला उमेदवारी दिली. ती अचानक दिली. काम आम्ही केलं तर उमेदवारी त्यांना मिळाली, ते निवडून नाही आले. पण आमचं प्रचंड नुकसान झालं. माझ्यासारखा सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता, पण मी यशदाला व्याख्याता असल्यामुळं, पंचायत राजमध्ये 25 वर्ष काम करत असल्यामुळं, प्रशासनात माझे उत्तम संबंध असल्यामुळं, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्या अधिकाऱ्यांच्या माझी ओळखी असल्यामुळं मला प्रचंड प्रतिसाद होता आणि त्यामुळे मी पदवीधरला माझा फोकस होता. पण पदवीधरला मला संधी न मिळाल्यामुळेच त्या ठिकाणी माझा जो प्रचंड मोठा अन्याय झाला. इथल्या स्पर्धेमध्ये मी मान्य केलं, ठीक आहे, स्पर्धेत संधी नाही मिळाली. जिल्हा परिषदेच्या 2 वेळा माझ्या संधी पदाधिकारीच्या गेल्या, मी त्याच्यावर कधी नाराज झालो नाही. पण पदवीधरला माझा हक्क होता, कारण मी 2 वर्ष रात्रंदिवस काम केलं होतं, माझे सगळे कार्यकर्ते काम करत होते. ती संधी डावलल्यामुळेच मग मी त्यावेळेला राष्ट्रवादी Congress सोडली सांगून. आणि मग त्या टायमाला त्या ठिकाणी आम्हाला इथं विधानसभेच्या संदर्भातलं वातावरण होतं. त्यावेळी एका व्यक्तीच्या किंवा स्थानिक आमदारांच्या विरोधात रोष होता, तशी स्पर्धा होती. आम्ही भावनेच्या आहारी जाऊन त्या ठिकाणी आमचाही खूप नेत्यांनी त्या टायमाला उपयोग करून घेतला. आम्ही आक्रमक त्याच्यामध्ये झालो, लढाई आम्ही केली, फायदा दुसऱ्याला झाला. मला काही त्यावेळी निवडणूक लढायचीच नव्हती, निवडणूक मी लढणारच नव्हतो. मी काहीच तयारी, झिरो तयारी केलेली होती. परंतु इथं त्यावेळी असं ठरलं की जर आमदारांनाच उमेदवारी दिली तर मग आपण सगळ्या पक्षाची मत घेऊन एक अपक्ष कॅन्डिडेट करायचा. आणि म्हणून वाटून दिलं होतं, कुणी Shivsena ला संपर्क करा, कुणी भाजपला संपर्क करा. आणि भारतीय जनता पार्टीची जबाबदारी माझ्यावर होती. त्यामुळे मी बापट साहेबांचे संबंध माझे चांगले असल्यामुळं त्यावेळेला देवेंद्रजींचा संपर्क आला, माधव भंडारी साहेबांचा संपर्क आला की भारतीय जनता पार्टीने आम्हाला सहकार्य करावं. आणि मग माझं एकंदरीत प्रशासकीय कौशल्य काम बघितल्यानंतर त्यांनी मला आग्रह केला की मग तू करिअर म्हणून भारतीय जनता पक्षात ये. मी राष्ट्रवादीला शिवेदेण्याशिवाय भाजपमध्ये आलो नाही. मी कधी कोणत्या नेत्यावरती वाईट कधी टीका केली नाही. मी माझं करिअर करण्यासाठी भारतीय जनता पार्टी ही सामान्य कार्यकर्त्याला संधी देणारी असल्यामुळं मग मी तो विचार स्वीकारला. आणि नेमकं त्या टायमाला Shivsena भाजपची युती तुटली आणि मला बापट साहेब म्हणते तुला काही करून निवडणूक लढावी लागेल. मी इच्छुक नव्हतो, त्यांना सांगितलं माझी काहीच तयारी नाही आहे आणि त्याच्यामुळे मला ही निवडणूक लढता येणार नाही. परंतु त्यांनी आग्रह केला की पक्षासाठी तुला करा, बरोबर राहावं लागेल.
त्यावेळेला 2014ला सर्वपक्षीय एकजूट झाली होती तालुक्यात.
नाही, असं ठरलंच होतं. मी सांगितलं होतं लोकांना की एकाच एक उमेदवाराला मतदान करा, दुसरं कोणालाही मतदान करू नका.
हा, आणि तुम्ही
जो सत्ताधारी आमदारांच्या विरुद्ध प्रबळ उमेदवार असेल त्याला मतदान करा. आणि दुर्दैवानं पक्षाच्या नेत्यांच्या आग्रहामुळे, कारण मला भाजपमध्ये करिअर करायचं असल्यामुळं मला नेत्यांचं ऐकावं लागलं. नेते म्हटले शेवटी संघटना मोठी असते, आज तुम्ही त्याग केला तर उद्या भविष्यात तुम्हाला संधी मिळेल. आणि तसंच झालं. त्यावेळी मी त्याग केला. एक प्रकारे त्या ठिकाणी मी म्हणजे स्वतःहून निवडणुकीत मला हार मानून घ्यावी लागली, कारण वातावरण तसं नव्हतं. वातावरण एका दिशेला गेलं होतं. माझ्या जवळचे मित्र, माझे नातेवाईक, माझ्या अनेक कार्यकर्त्यांनी माझं काम केलं नाही. ते म्हटले, भाऊ आता तू निवडून येऊ शकणार नाही, तर आम्हाला त्या ठिकाणी एका व्यक्तीच्या विरोधात ही लढाई, आम्हाला त्या दिशेने जायचं. त्यामुळे मला त्यावेळी काही बोलता आलं नाही. माझं खूप नुकसान झालं. माझी एवढी मतं तर मी माझ्या जिल्हा परिषदेच्या गटात मिळवतो. म्हणजे मी आजही कसाही उभं राहिलो तर मी 40-45 हजार मतं सहज मिळवेल, पण मी काहीच तयारी केलेली नव्हती. पण त्यामुळे दुर्दैवानं मला उभं राहावं लागलं. आता काही लोक त्याच्यावर माझ्याबद्दल टीका करतात, ठीक आहे, त्याला टीकेला उत्तर आता या निवडणुकीत आम्ही देऊ की आम्ही गेल्या 25 वर्षात किती पेरलेलं आहे, किती काम केलेलं आहे, किती लोकांची मनं जिंकलेली आहे, माझं प्रशासकीय कौशल्य असेल, माझा प्रशासन उत्तम संबंध असेल, गावागावात काम केलेलं असेल, तर ह्या सगळ्या कामाचं फलश्रुती मिळणार आहे. आणि त्यामुळे या निवडणुकीत लोकांना पाहायला मिळेल की मी या तालुक्यामध्ये 25 वर्षात काय काम केलंय, किती सकारात्मक लोक जोडलेली आहेत.
तुम्ही लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू असतानाच भारतीय जनता पक्षातून Atul Deshmukh बाहेर पडले. त्यांनी बाहेर पडताना भाजप आणि Sharad Butte Patil यांच्यावर निशाणा साधला, त्याकडे कसं बघता तुम्ही?
नाही, आता विषय असा आहे, अतुलभाऊ देशमुखांनी भारतीय जनता पक्ष सोडण्यापूर्वी पक्षांतर्गत बैठकीमध्ये किंवा व्यासपीठावरती किंवा आमच्या नेत्यांकडे जर काही विषय बोलले असते, तक्रारी केल्या असते आणि मला बोललं असतं, त्याचं उत्तर मी दिलं असतं. त्यांचा तो पक्षात असताना अधिकार आहे. पण आता पक्ष सोडल्यानंतर त्यांनी पक्षाबद्दल काही बोललं तर त्याला उत्तर द्यायला मी बांधील नाही. माझ्या पक्ष संघटनेबद्दल बोलण्याचा अधिकार माझ्या पक्षातल्या कार्यकर्त्याला आहे. बाहेर जे गेले त्यांना उत्तर देण्याचं माझं काही कारण नाही, त्यांना अधिकार आहे, ते त्यांच्या पद्धतीने निर्णय घ्यायला स्वातंत्र्य त्यांना आहे. परंतु मी भारतीय जनता पक्षाचा विधानसभेचा उमेदवारी लढवल्यापासून प्रामाणिकपणानं गेली 10-12 वर्ष पक्षाचं काम करतोय. आणि बऱ्याच वेळा लोक असं म्हणतात की जे लोक इतर पक्षातून आलेत त्यांना भारतीय जनता पार्टी कधी जिल्हाध्यक्ष करत नाही किंवा महत्वाची पदवी देत नाही. मी राष्ट्रवादीमधून आलो 14च्या अगोदर, मला पार्टीने विश्वास टाकून जिल्हाध्यक्ष केलं. याचं कारण मी पार्टीशी पूर्ण एकनिष्ठ राहून काम करतो, पार्टीची आचारसंहिता पाळतो, भारतीय जनता पक्षाची जी विचारधारा आहे त्या विचारधारेने काम करतो. माझा व्यक्तिगत अजेंडा मी कधी चालवत नाही, पक्षापेक्षा मी कधी मोठा आहे असं कधी मी दाखवलं नाही. मी पक्षाला मानून काम करत आलेलो आहे, त्यामुळे भारतीय जनता पार्टीने माझ्या विश्वास टाकलाय. त्यामुळे पक्षांतर्गत जे काय असेल तर आम्ही ते दुरुस्त करू. परंतु आता अतुल भाऊ बाहेर गेले, त्यांना शुभेच्छा आहेत, ते त्यांच्या पद्धतीने काम करतील, त्यामुळे त्याच्याबद्दल मला आता वाटतं काही बोलण्याची गरज नाही.
25 वर्ष तुम्ही Khed तालुक्याच्या राजकीय पटलावर काम करतायत. तुम्हाला 25 वर्षापूर्वी तालुक्याची काय व्हिजन तुमच्या डोक्यात होती आणि मग त्या 25 वर्षाच्या ह्या काळात काय पूर्तता झाली किंवा काय तुमच्या अजून व्हिजन आहे तुमच्या डोक्यात?
नाही, आता तसं Khed तालुक्यामध्ये इंडस्ट्री आल्यामुळे नागरीकरण वाढलं, त्याच्यामुळे थोडी आर्थिक सुबत्ता आल्यासारखी वाटते. परंतु एका बाजूला MIDC, नागरीकरण, प्रचंड गर्दी, त्यातून निर्माण झालेले प्रश्न, दुसऱ्या बाजूला गरीब माणूस तिथंच आहे, शेतकरी तिथंच आहे, गावांची परिस्थिती जैसे ते आहे. मी 1996-97ला स्वर्गीय नारायणरावजी पवार यांच्याबरोबर सार्वजनिक क्षेत्रात काम सुरू केलं. 99ला मी युवक अध्यक्ष होतो. वयाच्या 26व्या वर्षी 2002ला मी जिल्हा परिषद निवडून गेलो आणि मी ठरवलं की मी ज्या कार्यक्षेत्रातलं लोकप्रतिनिधी तिथं डेव्हलपमेंट मी करणार. परंतु तालुक्याचा एकंदरीत विचार करता काही क्षेत्रात जरी आपल्याकडे बदल झाले असले तरी जवळजवळ अर्ध्याहून अधिक क्षेत्रात आपण जैसे ते आहोत.
आणि त्यामुळे Khed तालुक्यामध्ये प्रचंड काम शिल्लक आहे, प्रचंड आव्हान शिल्लक आहे. पण दुर्दैवानं काय झालं, आपल्या सगळ्या विधानसभेच्या निवडणुका जर तुम्ही बघितल्या तर व्यक्तिद्वेषातून झाल्या, की एखाद्या व्यक्तीला टार्गेट केलं गेलं आणि त्या टार्गेट त्याच्या व्यक्तीचं चारित्र्य आणून त्याच्यावरती आरोप प्रत्यारोप, त्यांना त्यांचं उत्तर, निवडणुकांची सगळी स्पर्धा दोन गट दोन व्यक्ती किंवा संघर्ष असाच झाला. विकासाच्या मुद्द्यावरती Khed तालुक्यातल्या निवडणुका झाल्या नाही. विकासाचं मॉडेल कुठल्या लोकप्रतिनिधी मांडलं नाही किंवा ज्याला इच्छा आहे आमदार होण्याची त्यांनी डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावर काम केलं नाही. मग आम्ही फक्त लग्नात दशकरीत जायचं आणि फक्त जाहिरात करायची, आम्हाला मतं द्या, बैलगाड्याच्या घाटात जायचं, फक्त मतं मिळवायची. पण शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम काय आहेत, आदिवासींचे काय आहेत, तरुण मुलांचे काय आहेत, विद्यार्थ्यांचे किती मोठे प्रॉब्लेम आहेत. आज हॉस्टेल खेडसारख्या शहरात मी भाड्याच्या खोलीत राहिलो आणि अजूनही इतके मोठी संख्या वाढल्यानंतर चांगली हॉस्टेल्स मोठ्या संख्येची आज Khed तालुक्यात नाही. ग्रामीण भागातल्या मुलांचे हाल आहेत. आमच्याकडे इंडस्ट्री आली, 5 टप्पे आलेत, शेकडो कारखाने आलेत, लाखो कामगार आहेत, पण आमच्या मुलांना पाहिजे तेवढी संधी तिथे त्या ठिकाणी मिळाली नाही. आणि नागरीकरण झाल्यामुळे आज तुम्ही बघा Khed तालुक्याचं चित्र म्हणजे तुम्ही Alandi शहरातून केळगावच्या बाजूने जो बायपास आहे त्याला कधी जर गेलात तर कचऱ्याचे ढीगच्या ढीग आहेत. हे माऊलींची संजीवन समाधी तिथं आहे, पवित्र इंद्रायणीला आपण मानतो, Alandi ला मानतो आणि Alandi चे शेजारचे चित्र असं आहे. तर हे चित्र बदलण्यासाठी आम्ही पुढारी काय प्रयत्न करतोय का, आम्ही काय प्रोग्राम तयार केला का, आम्ही काही NGO तिथं आणलं का? केवळ आमदार आणि खासदार किंवा पालकमंत्र्यांचाच तो रोल आहे असं नाही, विरोधी पक्षाचाही रोल असतो, सगळ्या कार्यकर्त्यांचा सगळ्या पक्षाचाही रोल असतो. आम्ही सगळेजण काहीतरी एकत्र बसतोय का त्याच्या विषयावरती? असं Khed तालुक्यात झालं नाही. दुर्दैवानं Khed तालुक्यात दोन व्यक्ती दोन गटात खूप संघर्ष होत गेले, त्याच्यामुळे आपोआपच तालुक्याचं नुकसान होतं. तुम्ही विकासाच्या मुद्द्यावरती स्थानिक आमदारांना घेरायला पाहिजे, विकासाच्या मुद्द्यावर त्यांच्या पुढे प्रश्न तयार करायला पाहिजे आणि त्यांनी पण त्याला विकासाचं उत्तर देऊन पुढच्या 5 वर्षामध्ये अधिकची कामं करायला पाहिजे. मी बघतो की कचऱ्याचे एवढं मोठे ढीगच्या ढीग Khed तालुक्यामध्ये आहे, किती मोठे आजार आहेत. Chakan ग्रामीण रुग्णालयामध्ये जे पेशंट आपल्याकडे कधीच नव्हते अशा आजाराचे पेशंट आता सापडत आहेत. प्रचंड मोठे साथीचे आजार त्या ठिकाणी येत आहेत. कोविडमध्ये आपल्याला मोठी किंमत त्याच्यात मोजावी लागली. ड्रेनेजमुळे आता इंद्रायणी तर खराब झाली, पण भीमा बाबांची स्थिती देखील अतिशय वाईट होत चाललेली आहे. खालच्या भागांना तिथलं पाणी पिता येणार नाही किंवा शेतीला वापर देखील आरोग्याला परिणामकारक होणार आहे. मग हे प्रश्न नागरिकांना आमचे वाढत गेलेत. दुसऱ्या बाजूला तुम्ही पश्चिम पट्ट्यात गेलं तर अजूनही काही गावांना मी पाहत होतो की वर्षानुवर्षे ते विहिरीला टिपका नाही, त्याच्यातून त्या महिला बिचाऱ्या पाणी वाहण्यामध्ये दिवस जातोय, त्यांना अजून शुद्ध मुबलक पिण्याचं पाणी घरात मिळालं नाही. बारामाही वाड्या वस्त्या रस्ते आम्ही 100% जोडू शकलो नाही. काम झालं नाही का, तर झालंय, परंतु अजूनही लोक उपेक्षित आहेत. विशेष करून आर्थिक बदल काय झाला लोकांच्या आयुष्यामध्ये, त्या ठिकाणी काही इमारती झाल्या, काही रस्ते झाले, पण आर्थिक बदल काय झाला? BPLचा माणूस APL मध्ये आला का? त्याचं दारिद्र्य निर्मूलन झालं का? त्याला रोजगाराची संधी मिळाली का? आम्ही लिंग समानता आणली का? तर ह्याच्यावर आम्ही खूप मागं आहोत. आणि त्याच्यामुळं विकास म्हणजे फक्त उंच उंच इमारती आणि गुळगुळीत रस्ते नाही, तर इथं मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टीने आम्ही काम करायला पाहिजे, आम्ही लिंग समानता आणली पाहिजे, आम्ही दारिद्र्य निर्मूलन करायला पाहिजे, रोजगाराच्या संधी आम्ही द्यायला पाहिजे, स्थानिक पातळीवर लोकांना रोजगार आम्ही द्यायला पाहिजे आणि इथली संस्कृती, सभ्यता आणि इथले संस्कार हे पण आम्ही टिकवले पाहिजे. त्यामुळे Khed तालुक्यामध्ये करण्यासारखं खूप आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की मी गेल्या 20-25 वर्षाचं Khed तालुक्याचं राजकारण बघितलंय.
ते नकारात्मक राजकारण अजिबात करायचं नाही असं मी ठरवलेलं आहे. मी एकही कुणा उमेद जे कोणी भावी आमदार म्हणत असतील किंवा जे आत्ताचे आमदार आहेत त्यांच्या विरोधात एक टक्काही नकारात्मक न करता त्यांनी काय केलं नाही याच्याशी मला काही घेणं नाही. तर Sharad Butte Patil काय करू शकतो हे 20 वर्षात मी माझ्या गटात दाखवून दिले. माझा गट ग्रामीण विकासाचं एक मॉडेल म्हणून महाराष्ट्रामध्ये माझ्या गटातली आकडेवारी घेतली जाते. वरून डोळ्याला सगळ्या गोष्टी दिसत नाही. तुम्हाला साधं सांगतो, आमचं घर चलो अभियान होतं म्हणून मी वाड्यासारख्या मुख्य गावामध्ये गेलो होतो, एक दिवस मुक्कामी होतो. तर तिथं मला माहिती मिळाली जवळपास की 5 अंगणवाड्या आहेत की त्यांना जुन्याच इमारती आहेत. तुम्ही माझ्या मतदारसंघात एक गाव एक वस्ती दाखवायची तर अंगणवाडी इमारत नाही. म्हणजे त्या अंगणवाडीची इमारती असतील, शाळा असतील, ग्रामपंचायत कार्यालय असतील, अंतर्गत रस्ते असतील, ग्रामीण मार्ग असतील, इतर जिल्हा मार्ग असतील, पाणी योजनांचं काम असेल, आमच्या PSC असतील, आमच्या जनावरांच्या दवाखाने असतील, सगळ्या क्षेत्रामध्ये जवळजवळ 95 ते 99% मी माझा मतदारसंघ नेला आहे. मग बाकीचे त्यांच्या त्यांच्या भागात ते करू शकले असते, पण दुर्दैवानं लोक ते काम करत नाहीत आणि मग फक्त एकमेकावरती टीका करत बसतात. मी टीका करणारच नाही, पण मला कामावर बोलायचा अधिकार आहे, नैतिक अधिकार आहे, कारण मी माझ्या जिल्हा परिषद गटामध्ये ग्रामीण विकासाचं डेव्हलपमेंटचं उत्तम काम केले, किंबहुना नवीन प्रयोग खूप आणलेत. मी कुंडेश्वरचं नवीन पर्यटन स्थळ निर्माण केलं, आता वांद्र्याला त्या ठिकाणी पर्यटन स्थळ प्रति भुशी डॅम बनवतोय. पहिलं महिला उद्योग केंद्र मी वाकी बुद्रुकमध्ये बांधकामात चालू आहे. अनेक नवीन प्रयोग त्या ठिकाणी मी केलेत की जे रुटीनच्या वाटेमध्ये ग्रामीण विकासाच्या नसतात, अशा अनेक नवीन प्रयोग मी केलेत. यशदामध्ये मी व्याख्यात आहे, त्याचा उपयोग मला त्या ठिकाणी मतदारसंघात होतो. रोजगार निर्मितीसाठी काही उपक्रम आणलेत, महिला सक्षमीकरणासाठी माझं अभियान सुरू आहे. आमच्या मुलांची शैक्षणिक गुणवत्ता वाढावी म्हणून शिक्षकांची देखील मी परीक्षा घेतली आणि शिक्षकांना देखील प्रोत्साहन देण्याचं काम मी करतो. अंगणवाडी ताईची बैठक माझ्याकडे असते, PSCचा आढावा रेग्युलर असतो. माझ्या प्राथमिक आरोग्य केंद्रातल्या सुविधा किंवा तिथं अतिशय बारकाईने योजनांवर लक्ष देण्याचं काम मी करतो. आणि म्हणून मला अधिकार आहे की इतर तालुक्यामध्ये मला हे काम करायचं, इतर तालुक्यामध्ये ही डेव्हलपमेंट न्यायची आहे, म्हणून मी डेव्हलपमेंटवरती राजकारण करणार आहे. 25 वर्षामध्ये जे खुनसीचं राजकारण चाललंय, वादाचं राजकारण चाललंय, टीकेचं राजकारण चाललंय, ते थोडंसं आपल्या बाजूला सारायचं आहे. आणि मी या तालुक्याचं एक व्हिजन डॉक्युमेंट बनवतोय Khed तालुक्याचं, की Khed तालुका 2024 ते 29 कुठल्या डेव्हलपमेंटच्या दिशेने पुढे जाईल, प्रकल्पग्रस्तांना आम्हाला काय नेतृत्व देता येईल, आदिवासी भागाला काय संधी देता येईल, आमच्या अनुसूचित जाती जमातीच्या वस्त्यांना आम्हाला काय संधी देता येईल, आमच्या भटक्या विमुक्त लोकांना आम्हाला काय संधी देता येईल, Khed Chakan Alandi शहराचं प्लॅनिंग एक शहर म्हणून आम्हाला कसं करता येईल, इंडस्ट्रीतल्या ग्रामपंचायती, छोट्या ग्रामपंचायती, याचं एक सुंदर चांगला एक आराखडा मी करतोय. लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहे. जवळपास मी पुढच्या 2 महिन्यामध्ये 10,000 वेगवेगळ्या लोकांशी बोलणार आहे, ते सगळ्या क्षेत्रातल्या लोकांशी बोलणार आहे, त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहे, त्यांच्याशी संवाद साधणार आहे. आणि Khed तालुक्याचं एक व्हिजन डॉक्युमेंट मी तयार करणार आहे की 24 ते 29 या कालावधीमध्ये या तालुक्यातला आमदार किंवा विधान परिषद सभेचा जो सदस्य आहे त्यांनी या लाईनने जर काम केलं तर Khed तालुका पुढे जाऊ शकतो. आणि माझ्या सगळ्या प्रशासकीय जाणीवेचा, कायद्याचा, योजनांचा अभ्यासाचा उपयोग मी सुरू केलेला आहे आणि लोकांच्या समोर एक सुंदर चित्र Khed तालुक्याचं मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
प्रशासकीय कामामध्ये तुमचा हातखंडा आहे. तुम्ही देशात बाहेरच्या राज्यांना जाऊन सुद्धा तुम्ही पंचायत राजमध्ये व्याख्याता म्हणून काम करता.
तुम्ही खरं तर विधानसभा लढवताना तुम्ही आत्ताच म्हणत होता की गेल्या 25 वर्षात वैयक्तिक टीका टिप्पणीवर भर झाला, विकासात्मक गोष्टींकडे खरं दुर्लक्ष झालं. मग हे सगळं असताना विधानसभा किंवा आमदारकी लढवताना मनी मसल पॉवरचा खूप मोठा फॅक्टर चालतो. तुम्ही तसं काही तयारी केली का?
नाही, मला म्हणजे मी ज्यावेळी पहिल्यांदा वयाच्या 26 वर्षी कृषी सभापती झालो त्याच वेळेला काही नेत्यांनी माझं विधानसभेला नाव घेतलं होतं आणि ज्या ज्या वेळेला असं वेळ येते की चांगला लोकप्रतिनिधी या तालुक्याला पाहिजे त्या त्यावेळेला माझं नाव पुढे येतं, परंतु नेते मंडळींची गाडी तिथंच थांबते की शरद का पैसा कमी आहे किंवा शरद का मनी मसल पॉवर नाही आहे. आणि या चर्चेमधून त्या ठिकाणी बऱ्याच वेळेला नेत्यांची इच्छा असूनही ते मला संधी देऊ शकेल नाही, माझी इच्छा असूनही मी बऱ्याच वेळा थांबलो. पण यावेळेला माझे कार्यकर्ते जे आहेत ते खूप ॲग्रेसिव्ह आहेत. कार्यकर्ते म्हणतात की तुमचा चेहरा पाहिजे, तुम्ही फक्त काम पाहिजे, लिडरशिप तुमची पाहिजे, हे बाकी सगळं आम्ही उभं करतो, आम्ही तुमच्यासाठी करतो. आणि मी तुम्हाला सांगतो की समाजामध्ये जवळजवळ 50-60% मतदार वर्ग असा आहे की त्याला मनी मसल पॉवरची गरज नसते, ते पैशावर मतदान करत नाही. आणि जे मसलवाले आहेत, गुन्हेगारी पार्श्वभूमीचे जे आहेत किंवा जे दादागिरीचा उपयोग करतात त्यांच्या विरोधात मतदान करण्याची प्रवृत्ती लोकांमध्ये आहे किंवा एक सुप्त भावना असते. लोकांना कधीही त्या ठिकाणी चुकीचे वागणारे लोक नको आहेत आणि त्यामुळे मला खात्री लोकांवर आहे. माझ्या जिल्हा परिषद गटाला मला तो त्रास व्हायचाच, पण तरी देखील मी पहिली इलेक्शन 1100 मतांनी, दुसरी 2200 मतांनी, तिसरी बिनविरोध आणि चौथी 4800 लीडनी जिंकलो. मनी मसल पॉवर नसताना मी जिंकलेलो आहे. त्यामुळे माझा Khed तालुक्यातल्या जनतेवर, मतदारांवर विश्वास आहे. याशिवाय जे क्वालिटी मतदार ज्याला म्हणतो, जो क्वालिटीचा गुणवत्तेचा जो मतदार आहे त्या मतदाराला मी जास्त अपील करणार आहे, त्या मतदारांना मी जास्त भेटणार आहे Khed, Chakan, Alandi आणि शहरी भागातल्या, तर त्यांना मी जास्त अपील करणार आहे की शेवटी तुम्हाला लोकप्रतिनिधी चांगला पाहिजे, दृष्टी असलेला पाहिजे, प्रशासकीय जाणीव असलेला पाहिजे, सभागृह त्याला गाजवता आलं पाहिजे, विधानसभा त्यांनी गाजवली पाहिजे, प्रश्नांची उत्तरं त्यांनी शोधून आणली पाहिजे. हे मी अपील करणार आहे. डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्राध्यापक, आमचे पत्रकार, सगळ्या क्षेत्रातल्या लोकांना मी भेटणार आहे आणि त्यांचं मन वळवणार आहे की मनी मसल पॉवरच्या आहारी जाण्यापेक्षा एकदा चांगला गुणवत्तेचा आमदार तुम्ही निवडून द्या, क्वालिटीचा आमदार निवडून द्या, जो बाकीच्या संघर्षात पडण्याऐवजी राज्याची विधानसभा गाजवेल, देशातल्या आणि राज्याच्या योजना खेचून आणेल आणि Khed तालुक्याने विकासाचे स्वप्न कधीच पाहिलं नव्हतं, ज्या कल्पना लोकांनी कधीच केल्या नव्हत्या, अशा एका उंचीवरती Khed तालुका आपल्याला न्यायला एक कार्यकर्ता चांगला नेऊ शकतो. या दृष्टीनं तुम्ही माझ्याकडे बघून मला संधी द्या. माझ्याकडे पैसे आहेत की नाही, माझ्याकडे मसल आहे की नाही, माझ्याकडे गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे की नाही, हे अजिबात बघू नका. कारण शेवटी कोण कोणाला काही देत नाही. आम्ही देखील लोकप्रतिनिधी असतो तर हे लोकांच्या कल्याणासाठी असतो, लोकांच्या प्रपंचाला काही देत नाही, परंतु लोकांचा आर्थिक स्तर बदलण्याचं काम आम्ही करू शकतो. पण जे आम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायचं आहे, ज्या साधन सुविधा आम्हाला उभ्या करायच्यात, शेवटी या सगळ्या विकासाचा जो आलेख आहे तो आम्हाला मानवी विकास आणि शाश्वत विकासाकडे नेता आला पाहिजे. तात्पुरत्या विकासाचा काही उपयोग नाही. आणि म्हणून माझं ध्येय स्वच्छ, समृद्ध आणि आनंदी Khed तालुका कसा करता येईल याच्यावर आहे. तालुका स्वच्छ असला पाहिजे, तो सगळ्याच अँगलने असला पाहिजे, तिथं गुन्हेगारी असता कामा नये, कायद्याची चौकट टाकली पाहिजे, तो तालुका स्वच्छ क्लीन असला पाहिजे, ड्रेनेज चांगले असले पाहिजे, कचरा त्याच्यात व्हायला नको, या अँगलने पण स्वच्छ पाहिजे, लोकांची मनं पण स्वच्छ पाहिजे. समृद्ध या अँगलने पाहिजे की तालुक्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे, लोकांचा आर्थिक स्तर वाढला पाहिजे, तालुक्याची आर्थिक क्षमता वाढली पाहिजे आणि तालुका आनंदी असला पाहिजे. रोज भांडणं, हारामाऱ्या, कोर्ट कचेरी हे जे बदलत्या काळामध्ये आपण पाहतोय ते कमी व्हावं आणि जे या पद्धतीने वारकरी संप्रदाय आहे, जे पण आमचे प्रबोधनकार आहेत त्यांचा विचार घेऊन तालुका आनंदी असावा अशा प्रकारची माझी कल्पना आहे. त्यामुळे स्वच्छ, समृद्धी आणि आनंदी तालुक्यासाठी मी त्या ठिकाणी विधानसभेच्या दृष्टीने प्रयत्न करणार आहे. अर्थात आमची पक्ष संघटना जो काही निर्णय देईल त्या निर्णयाच्या बरोबर राहण्याची माझी तयारी आहे.
Khed Alandi विधानसभेच्या म्हणजे आमदारकी लढवण्यासाठी Khed तालुक्यामध्ये महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल यांच्याकडून खूप मोठी मांदियाळी आहे. तुम्ही ह्या सगळ्यामध्ये तुमचा ठसा कसा उमटवणार किंवा तुम्ही ह्या सगळ्या चेहऱ्यांपेक्षा तुमचा चेहरा कसा ठसठशीत दाखवणार आहे?
साहजिकच आहे, आपल्या तालुक्याचं वैशिष्ट्य आहे की आपल्या तालुक्यात बऱ्याच वेळेला व्यवसायातून अचानक काही लोकांना आर्थिक सुबत्ता येते आणि मग माणसं इच्छुक होतात. दरवेळेला उमेदवारांची संख्या वाढते. लोकही आम्हाला विचारतात इतके इच्छुक उमेदवार तुमच्याकडे कसे आहे? ज्याचा त्याला अधिकार आहे, स्वातंत्र्य आहे, ज्याचं आत्मपरीक्षण ज्याने त्याने करायला पाहिजे. पण मी तुम्हाला सांगतो की जे कोणी इच्छुक नावं दिसतात मला त्यांच्यावर कोणावर टीका करायची नाही, त्यांचा तो अधिकार आहे. परंतु या सगळ्यामध्ये राजकीय आणि सार्वजनिक कामामध्ये मी सिनियर आहे. प्रशासकीय अनुभव या सगळ्यांपेक्षा माझा काही पटीने जास्त आहे. मी केलेलं विकासाचं काम हे याची अनेक योजनांची यांना माहिती आहे की नाही मला माहीत नाही. अशा अनेक नवीन योजना मी आणल्यात. Khed तालुक्याच्याबद्दलचं एक व्हिजन माझ्यासमोर आहे आणि मी त्यांच्याशी तुलना करतच नाही. मला कुणाची लाईन पुसण्याची गरज नाही, मी माझी लाईन वाढवत चाललो आहे. माझी स्पर्धा माझ्या कामाशीच असते. मी माझ्या गटात पहिल्या पंचवर्षाला जे करतो त्याच्यापेक्षा डबल काम पुढच्या पंचवर्षात झालं पाहिजे. माझी स्पर्धा मी माझ्याशीच नेहमी करतो, इतरांशी कधीच करत नाही. आणि नेहमी आताही माझ्यावर टीका झाली की यांनी यांच्या जिल्हा परिषद गटात खूप कामं केली वगैरे, तर ही आत्ता नाही, राष्ट्रवादीमध्ये असताना देखील अशीच बाकीचे लोक तक्रार करायचे की बुट्टे पाटील त्यांच्या गटामध्ये खूप कामं नेतात. जर माझ्या माणसांनी मला शून्यातून मोठं केलं, माझ्याकडे मोटरसायकल पण नव्हती ज्या काळामध्ये, त्या काळात लोकांनी मला बलाढ्य शक्तीच्या विरोधात निवडून दिलं. वयाच्या 26 वर्ष मला झेडपीत पाठवलं, मला कुठली पार्श्वभूमी नव्हती. त्या मतदारसंघाचं मी काम करायलाच पाहिजे ना. आणि माझ्यावर टीका काय झाली राष्ट्रवादीत असताना पण आता पण, की मतदारसंघात खूप काम नेतो, म्हणजे जास्त काम करतो, ही माझ्यावर टीका आहे. माझी ती जमेची बाजू आहे, त्या टीकेचं मी स्वागतच करतो आणि केलंच काम. प्रचंड मी पैसे माझ्या गटात नेले आणि मी ते नेणार माझ्या लोकांसाठी. मला उद्या तालुक्याने संधी दिली तर मी तालुक्यासाठी जिल्ह्यातून जास्त पैसे आणणार, तालुक्यासाठी पैसे खेचून आणणार. आता परत कुणाचा अँगल फक्त संपर्कातून मतं मिळवायची, कुणाला मनी मसल पॉवर मत म्हणून मतं मिळवायची, कुणाला संघटनेचा काही एखाद्या लाटेचा फायदा घेऊन त्या ठिकाणी त्यांना मतं मिळवायची लाटे स्वारून. माझं तसं नाही आहे. मी 25 वर्ष काम करत आलो आहे. मला गाव, वाडी, वस्ती इथली माहिती आहे, इथले सगळे समाज माहिती आहेत, इथले कार्यकर्ते मला माहिती आहे, इथली प्रशासकीय व्यवस्था सुधारायला पाहिजे. आता काय परिस्थिती आहे, अनेक अधिकारी इथं येतात आणि स्वतःचा फायदा करून निघून जातात, तालुक्याचं नुकसान होतं, गरिबांना न्याय मिळत नाही, गरिबांची कामं होत नाही.
अशा अधिकाऱ्यावर प्रशासनात वचक पाहिजे. अशा अधिकारी जर ते त्या ठिकाणी चुकीचं काम करतायत आणि तालुक्याच्या गरीब जनतेची लूट करतायत, त्याच्यावरती वचक नको तालुक्यातल्या कार्यकर्त्यांचा, लोकप्रतिनिधींचा, आमचा वचक त्यांच्यावर असला पाहिजे. आणि मला माहिती आहे, मी अनेक IAS अधिकाऱ्यांबरोबर काम केलेलं आहे. मी 3 टर्म जिल्हा परिषदेमध्ये काम करताना 12 IAS बरोबर काम केलं आहे. त्यामुळे मला माहिती आहे IAS बरोबर कसं काम करायचं, अधिकाऱ्यांना कसं वटणी आणायचं, काम कसून करून घ्यायचं. म्हणजे जखम करण्याची किंवा मारायची गरज नाही, चिमटा काढायचं कौशल्य तुमच्याकडे पाहिजे प्रशासनात. आणि मला या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आणि त्यामुळं Khed तालुक्यामध्ये एक प्रशासकीय शिस्त लावण्याचं काम हे माझ्या इतकं दुसरं कोणी करू शकणार नाही. तुम्हाला मी 100% सांगतो. ज्या अनेक योजना आपल्या तालुक्यात आल्याच नाहीत त्या माझ्या इतकं दुसरं कुणी आणू शकणार नाही, मी तुम्हाला खात्रीने सांगतो. माझ्या इतकं लोकांशी लोकप्रतिनिधी चांगला वाग, मी एकदम लोकांशी सरळ साधं वागतो. मी आतापर्यंत कोणाला दादागिरी केली आहे, कोणाला त्रास दिला आहे, कोणाला फसवलं आहे किंवा माझ्याकडे भामास्कट धरण आहे, तर मी एक 25 वर्षात एक गुंठा देखील जमीन कधी कुठल्या प्रकल्पग्रस्ताची घेतली नाही. एकाही प्रकल्पग्रस्ताला कधी फसवलं नाही. मी त्यांच्यासाठी आंदोलनात गेलो, त्यांच्यासाठी सरकारी संघर्ष केला, वेळप्रसंगी पक्षात मला त्रास झाला, पण मी एका शेतकऱ्याला कधी फसवलं नाही. मी कधी त्या ठिकाणी जमिनीचे चुकीचे व्यवहार करून त्या ठिकाणी लोकांना कधी अडचणीत आणलं नाही. मी कुठल्या कार्यकर्त्याची कधी फसवणूक केली नाही. मी कुठल्या कार्यकर्त्याला कधी वाम मार्गाला नेलं नाही. माझ्याबरोबरचा सगळा कार्यकर्ता हा चांगल्या दिशेने पुढे गेला. त्यामुळे मी कधीच कोणाचं नुकसान केलेलं नाही. मी केलं तर लोकांचं कल्याण केलं, लोकांना मदत केली, कार्यकर्त्यांना दिशा दिली, प्रशासनाला दिशा दिली, संस्थेला दिशा दिली आणि त्याच्यामुळं तालुक्याला दिशा देण्यासाठी मी काम करणार आहे. तालुक्याच्या कल्याणासाठी मला काम करायचं आहे. आणि Khed Alandi विधानसभा मतदारसंघ हा भीमाशंकरमुळं, माऊलींमुळं जगभरात ओळखला जातो. तर हा Khed Alandi विधानसभा मतदारसंघ हा बारामती इतका, आंबेगाव इतका, इतर तालुक्या इतका पुढे गेला पाहिजे. तो इरिगेशनमध्ये गेला पाहिजे, इंडस्ट्रीमध्ये गेला पाहिजे, शिक्षणात गेला पाहिजे, आरोग्यात गेला पाहिजे, उत्तम समृद्ध तालुका झाला पाहिजे. आणि म्हणून मला जिल्ह्यातल्या इतर तालुक्यांशी आपल्या तालुक्याशी तुलना करायची आहे, इतर उमेदवारांशी मला काही तुलना माझी करायची नाही. आणि माझ्या कामापेक्षा अधिकचं काम पुढच्या वेळेस मला करायचं आहे. आणि शेवटी तुम्ही विधिमंडळात गेला तर संधी मिळेल. मी जिल्हा परिषदेच्या सभागृहात गेलो, जर गेलोच नसतो तर काय भाषण केली असती का? मी जिल्हा परिषदेच्या सभागृहात गेलो, तुम्हालाही सांगतो की तुम्ही कुठल्याही अध्यक्षाला विचारा, सगळ्या सभागृहामध्ये एक वेगळा वचक माझा होता. सभागृहामध्ये मी उठल्यानंतर कुणी बोलत नव्हतं. मी मांडलेला कुठलाही विषय प्रस्ताव कधी ठरावाशिवाय थांबला नाही. सगळे लोक पक्षाचे लोक माझ्या पाठीमागे उभं राहायचे आणि मी अनेक विषय आलेले विषय बदलायला लावले, विषय त्या ठिकाणी त्याच्यामध्ये चेंज केलं. कारण प्रस्तावामध्ये तो आहे तसा ठराव करावा असं कायद्यात नाही, लोकांच्या हिताचे ते पाहिजे. मी अनेक वेळा प्रशासन धारेवर धरले, अनेक चौकशा लावल्या, अनेक ठिकाणी मी गोडाऊन चेक केलं, आरोग्य खात्याचं लाखो रुपयाची औषधं शोधून काढली एक्सपायरी डेटची, कितीतरी विषय मी जिल्हा परिषदेमध्ये आणले. त्यामुळे सभागृहामध्ये एक माझा वेगळा वचक आहे. आणि मला जर विधिमंडळात संधी मिळाली तर मी तुम्हाला 100% सांगतो की Khed तालुक्याचं नाव विधिमंडळामध्ये मी गाजून तुम्हाला दाखवेल. रोज तुम्हाला विधिमंडळामध्ये शरद बुट्टे पाटलाचं नाव Khed Alandi चं तुम्हाला ऐकायला मिळेल. इतकं चांगलं मी काम करू शकतो, पण मला संधी मिळेल तर मी करेल. मग या तालुक्यातल्या सुजाण नागरिकांनी जर मला संधी दिली तर मी ते करेल. जर मला संधीच नाही मिळेल तर माझं कौशल्य मी दाखवणार कसं? जिल्हा परिषदेमध्ये मला संधी मिळाली, मी ते दाखवलं.
मला विधानमंडळ विधिमंडळात जायची संधी मिळाली, ती विधान परिषदला मिळाली असती तरी मी विधान परिषद गाजवली असती आणि ती विधानसभेत मिळाली तर तिथं मी गाजवेल. आणि त्याच्यामुळं सकारात्मक रीतीनं लोकांची मतं, लोकांचा विश्वास संपादन करून हा विधानसभेमध्ये चांगला आवाज वाढवण्यासाठी Khed तालुक्याचा मला संधी हवी आहे. त्यामुळे इतर उमेदवारांची मी कुठल्याही विषयावरती त्यांच्या आर्थिक किंवा त्यांच्या व्यक्तिगत विषयावर मला तुलना करायची नाही, पण मी 100% लोकांच्या मनात जो आदर्श लोकप्रतिनिधी हवा आहे, जो कार्यक्षम लोकांना आमदार हवा आहे, सक्षम लोकप्रतिनिधी लोकांना हवा आहे, त्या लोकांच्या मनातल्या अपेक्षा Sharad Butte Patil 100% पूर्ण करेल हे मी तुम्हाला खात्रीनं सांगतो. मी जर एखाद्या गावात काम केलं नाही तर मी तिथं मत मागायला जायला पण मला लाज वाटते, कारण मला असं वाटतं नाही मी त्यांना काम नाही केलं तर मी मत मागायला जायचा कामा नाही. त्यामुळे मला जर 5 वर्ष लोकांनी संधी दिली तर मी तुम्हाला सांगतो, मी असं काम करून दाखवेल की लोक स्वतःहून बोलून मला मतं देतील की या तुम्ही आमचं काम केलं, आम्हाला तुम्हाला मतं द्यायचे. असं एक वेगळं चित्र Khed तालुक्यामध्ये निर्माण करण्याची माझ्यामध्ये एक ईर्षा आहे, शक्ती आहे, कौशल्य आहे, अनुभव आहे, पण तो दाखवायची संधी जर तालुक्यातल्या जनतेने दिली तर मी करेल. आणि त्याच्यामुळे तो प्रयत्न करतोय. लोकांच्या अपेक्षा, लोकांकडनं माझ्या अपेक्षा आहेत. या तालुक्यातल्या जे कार्यकर्ते सगळ्या पक्षात आहे, तुम्हाला सांगतो की सगळ्या राजकीय पक्षात असे कार्यकर्ते की ते म्हणतात नाही भाऊ तुमच्यासारखा आमदार पाहिजे. सगळे खाजगीत मला बोलतात, सगळ्या नेत्यांच्या जवळचे कार्यकर्ते बोलतात की तुमच्यासारखा सुशिक्षित आमदार पाहिजे, तुमच्यासारखा प्रशासकीय कौशल्य असणारा आमदार पाहिजे. पण मग थोडं मनी मसल पॉवर आले किंवा वातावरण बिघडलं की म्हणतात नाही भाऊ आता अडचण आहे. पण त्यांच्या खूप कार्यकर्त्यांची इच्छा आहे सगळ्या पक्षातल्या, म्हणजे जे सगळे पक्ष राजकीय पक्ष काम करतात त्या सगळ्या पक्षातल्या अनेक नेत्यांची कार्यकर्त्यांची माझ्याबद्दल खूप चांगली सद्भावना आहे आणि मी त्यांचा आभारी आहे की वेगळ्या पक्षात असताना देखील ते माझ्याबद्दल चांगलं बोलतात, माझ्याबद्दल मत चांगलं आहे. आणि त्यामुळं माझं हेच वैशिष्ट्य आहे की सगळ्या पक्षामध्ये माझ्यावर प्रेम करणारा वर्ग आहे. हे इतर उमेदवारांमध्ये माझ्यामध्ये फरक तुम्हाला त्या ठिकाणी लवकरच पाहायला मिळेल.
विधानसभेला मी तर इच्छुक आहेच, मला जर मतदारांनी एक संधी दिली तर मी संधीचं सोनं करील आणि Khed Alandi विधानसभा मतदारसंघ एक वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवील असं शरद भाऊंनी आपल्या त्यांच्या मुलाखतीत सांगितलं. भाऊ, तुम्ही आलात, Khed Times ला भेट दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, आभारी आहे तुमचा.